मित्रांनो, तुम्हाला हे ऐकून नक्कीच आश्चर्य होईल की आजच्या तारखेला जगातील एकूण संपत्तीपैकी 95% संपत्ती ही फक्त 5% लोकांकडे आहे आणि उर्वरित 5% संपत्ती ही उरलेल्या 95% लोकांकडे आहे. कदाचित तुम्हाला हे ऐकून खूप आश्चर्य वाटले असेल आणि यावर विश्वासही बसला नसेल, पण मित्रांनो, हे एकदम सत्य आहे. आता मेन मुद्दा हा आहे की हा एवढा फरक कशामुळे आहे, का खूपच कमी लोक एवढे श्रीमंत आणि यशस्वी होतात? तर याचं सरळ आणि साधं उत्तर आहे की एखाद्या व्यक्तीजवळ आपलं जे मूळ काम आहे ते काम संपल्यानंतर जो रिकामा वेळ उरतो तो रिकामा वेळ ती व्यक्ती कशा पद्धतीने वापर करते, हाच खूप मोठा फरक आहे एका यशस्वी आणि अयशस्वी माणसामध्ये. अयशस्वी किंवा गरीब लोक आपला रिकामा वेळ अशा गोष्टींमध्ये खर्च करतात की ज्या त्यांच्या भविष्यामध्ये कोणत्याच कामी येणार नाहीत. पण त्याच्या उलट श्रीमंत लोक आपला रिकामा वेळ अशा कामामध्ये वापरतात की ज्याच्यामुळे त्यांचे भविष्य अधिक सुरक्षित आणि चांगले होईल. पण हे लोक मोकळ्या वेळेमध्ये नेमकं करतात तरी काय, तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आज मी तुम्हाला काही अशी वेगळी कामे सांगणार आहे की जे यशस्वी लोक आपल्या मोकळ्या वेळेमध्ये करत असतात, ज्याचे त्यांना पुढे चालून चांगले परिणामसुद्धा मिळतात. जर तुम्हीसुद्धा तुमचा रिकामा वेळ गेम खेळणे किंवा मोबाईलवर फालतू व्हिडिओ बघणे यात वाया घालवत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेमंद होऊ शकतो. त्यामुळे आपण आता थोडाही वेळ वाया न घालवता व्हिडिओचा एक एक पार्ट समजून घेऊया. असं होऊ शकते की तुमच्या यशाची वाटचाल इथूनच सुरू होईल. नंबर 1, तुम्ही तुमच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. कारण इंग्रजीमध्ये एक म्हण खूप प्रसिद्ध आहे, हेल्थ is wealth, म्हणजेच आरोग्य हीच संपत्ती आहे. जगामध्ये गमावलेलं सर्व काही परत मिळवता येते, पण तुमचं शरीर एकदा जर का कमकुवत झालं तर ते परत मिळवणे शक्य नाही. अमेरिकेसारख्या काही विकसित देशांमध्ये तर आरोग्याला फार जास्त महत्त्व दिलं जातं. ते लोक पैशांपेक्षा जास्त महत्त्व आरोग्याला देतात. आपल्या भारताचा लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून जगामध्ये दुसरा क्रमांक लागतो, तरीसुद्धा आपल्या देशामध्ये खूपच कमी लोक आपल्या आरोग्याकडे लक्ष देतात. लोकांना ज्यावेळेस याचं कारण विचारलं जातं तेव्हा ते सांगतात की आमच्याकडे आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळच नाही. पण हा एक खूप मोठा गैरसमज आहे. तुमचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी दररोज 10-15 मिनिटे व्यायाम आणि थोडंसं मेडिटेशन केलं तरीसुद्धा ते पुरेसं आहे. याच्यामुळे तुमचं शरीर सुदृढ राहील आणि बऱ्याच वेळेपर्यंत सुरक्षितपणे काम करत राहील. मित्रांनो, तुम्हाला रिकाम्या वेळेमध्ये दुसरी गोष्ट करायची आहे ती म्हणजे लर्न न्यू स्किल, म्हणजेच नवीन कौशल्य शिकणे.
यशस्वी लोकांमध्ये आणि अयशस्वी लोकांमध्ये आणखी एक मोठा फरक असतो, तो म्हणजे नवीन कौशल्य शिकण्याचा. कारण सर्व यशस्वी लोकांना ही गोष्ट चांगली माहीत असते की नवीन कौशल्य शिकल्यामुळे त्यांची किंमत ही पुढच्या लेवलपर्यंत नक्कीच वाढू शकते. कारण वेळेसोबत आपली किंमत वाढवणे खूपच महत्त्वाचे आहे. नवीन कौशल्य शिकण्यामुळे तुमच्या ज्ञानातही भर पडते, तसेच तुमचे उत्पन्नसुद्धा वाढू शकते. पण एक गोष्ट सर्वांना शिकणे बंधनकारक आहे, ते म्हणजे फायनान्शियल knowledge, की ज्याच्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारू शकेल. रिकाम्या वेळेमध्ये तुम्हाला तिसरी गोष्ट करायची आहे, ती म्हणजे नंबर 3, रीड बुक्स. मित्रांनो, जगातले जेवढे काही यशस्वी लोक आहेत ते सर्वजण आपल्या रिकाम्या वेळेमध्ये पुस्तकं वाचत असतात. कारण पुस्तकांमध्ये आपल्या अगोदर यशस्वी झालेल्या लोकांनी त्यांच्या यशाचे रहस्य आपल्या पुस्तकामध्ये अगोदरच लिहून ठेवलेले असते. उदाहरणार्थ वॉरन बफे यांना जगातला सर्वात सक्सेसफुल इन्व्हेस्टर म्हणून ओळखले जाते. परंतु वॉरन बफे हे आपल्या यशाचे सर्व श्रेय बेंजामिन ग्राहम यांनी लिहिलेले पुस्तक the intelligent investor या पुस्तकाला देतात. त्यामुळे प्रत्येक गोष्ट तुम्हाला स्वतः शिकण्यापेक्षा पुस्तके वाचूनसुद्धा तुम्ही शिकू शकता आणि बराच तुमच्या आयुष्यात होणाऱ्या तुमच्याकडून चुका टाळू शकता. चौथी गोष्ट, number 4, start a side business. तुम्ही तुमच्या रिकाम्या वेळेमध्ये कोणता तरी एक जोडधंदा सुरू करा. या जोडधंद्यातून मिळणारे पैसे एका चांगल्या आर्थिक सल्लागाराच्या मदतीने गुंतवणूक करा. सुरुवात छोट्या उद्योगापासून करा आणि हळूहळू तुमचा उद्योग वाढवत चला. तर मित्रांनो, या चार गोष्टी तुम्ही तुमच्या रिकाम्या वेळेमध्ये नक्की करा. तुम्हाला याचे चांगले परिणाम नक्कीच दिसून येतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.